ओम नर्मदे हर. मी फेसबुकवरच बघितलं आधी. ॲक्च्युली मी मैत्रिणी दुसरे सांगितलेल्या वेगवेगळ्या, पण सर्च करता करता तुमचं फार आम्हाला बरं वाटलं बघताना. मग माझ्या मैत्रिणींना पण सांगितलं आणि आम्ही चौघी मिळून आलो आणि खूपच बरं वाटलं. सगळ्या सुखसोयीसारख्या एकदम मस्त. सगळेजण खूप काळजी चांगली घेत होते आणि प्रत्येक ठिकाणी चढणं उतरताना काळजी सगळ्यांची व्यवस्थित घेत होते. खाणं पिणं खूप सुंदर होतं. नर्मदे हर.
ओम नर्मदे हर. मी डोंबिवलीहून आले, दीपाली दिगंबर Rane. माझ्या वहिनीने मला सांगितल्याबरोबर Narmada Parikrama म्हटल्यानंतर मी लगेच होकार दिला आणि इथे आल्यानंतर तुमच्या ह्या परिक्रमेत खूप छान माहिती, दर्शन सगळीकडचं छान मिळालं आणि काकांकडून सगळी माहिती मिळाली आणि सगळ्या गोष्टींची उत्तम सोय असल्यामुळे खूप छान वाटलं. धन्यवाद.
ओम नर्मदे हर. मी अनुराधा रमेश चव्हाण. माझी स्वतःची खूप म्हणजे खूप वर्षापासूनची इच्छा होती की Narmada Parikrama करावी. का करावी हे काही माहिती नव्हतं, कशी करायची हेही माहिती नव्हतं. आणि असंच अचानक बोलता बोलता आज सुनीता मोहितेने मला विचारलं की अशी अशी एक Narmada परिक्रमेची ट्रिप आहे, आपण जाऊया का? तर मी हो म्हटलं आणि लगेच तयार झाली. मनात थोडी भीती होती की कसं असेल, काय कशी लोकं असतील वगैरे, पण इतका छान अनुभव आला की याच्या पुढच्या जर कुठे जायचं झालं ट्रिपला तर आपल्या Prabhu Travels बरोबरच आपण जॉईन व्हावं अशी मनात इच्छा आहे आणि नर्मदेने ती इच्छा पूर्ण करावी हीच विनंती.
ओम नर्मदे हर. मी नलिनी पवार. मला फेसबुकवरून तुमची सुनीताने माहिती सांगितली आणि म्हटलं रागिणीला फोन करूया. रागिणीला फोन केला, इतका आवाज छान आणि इतकी सुंदर माहिती सांगितली की म्हटलं तर कधी ट्रिप होते आणि मी कधी रागिणीला बघते असं झालं होतं. आणि खरोखर ट्रिप खूपच सुंदर झाली. जेवण वगैरे इतकं छान होतं, त्याच्यामुळे आमच्या तब्येती पण व्यवस्थित राहिल्या. आणि सगळे म्हणाले आश्रम वगैरे असतात, पण आम्हाला राहण्याची वगैरे एवढी छान सोय केली, काहीच जाणवलं नाही. आणि आता पुढच्या ट्रिपसुद्धा आम्ही Prabhu Travels बरोबरच करू आणि त्यांनी आम्हाला बोलवावे हीच आमची इच्छा. धन्यवाद.